Shirdi Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीला मोठा झटका बसला असून काँग्रेसकडून उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्या युवक काँग्रेसच्या महासचिव उत्कर्षा रुपवते यांनी काल काँग्रेस पक्षाच्या सर्व पदांचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलाय. अकोला येथे प्रकाश आंबेडकरांची भेट घेऊन उत्कर्षा रुपवते यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजली आहे. जर वंचितकडून उत्कर्षा रुपवतेंना उमेदवारी मिळाली तर शिर्डी मतदारसंघात तिरंगी लढत होऊन महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठा फटका बसू शकतो. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Shirdi.